आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस उद्या घेणार शपथ. महायुतीच्या नेत्यांचा आज राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे सत्ता स्थापनेचा दावा. एकूण दोनशे सदतीस आमदारांच्या पाठिंब्याचं पत्र राज्यपालांकडे सादर. अन्नधान्याची किमान आधारभूत किंमत निश्चित करण्यासाठी कायदा करण्याची कर मागणी करत विरोधकांचा आज राज्यसभेतून सभात्याग. आणि नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोलीसह दक्षिण भारतात आज सकाळी भूकंपाच्या धक्क्याची नोंद. तेलंगणा राज्यातील मुलुगु इथं भूकंपाचा केंद्रबिंदू. आता सविस्तर बातम्या. महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस उद्या मुंबईत आझाद मैदान इथं शपथ घेतील. भाजपच्या मुख्य समितीच्या आज झालेल्या बैठकीत भाजपच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी फडणवीस यांची निवड करण्यात आली आहे. या प्रक्रियेसाठी मुख्य निरीक्षक म्हणून केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी उपस्थित होते. नवनिर्वाचित आमदार चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. त्याला सर्व आमदारांनी पाठिंबा दिल्यानंतर पक्षनेतेपदी फडणवीस यांची निवड जाहीर करण्यात आली. मुख्यमंत्री पदाची शपथ फडणवीस तिसऱ्यांदा घेणार आहेत. तसंच उपमुख्यमंत्री आणि अन्य मंत्र्यांचा शपथविधीही उद्या होणार आहे. दरम्यान विधिमंडळ नेतेपदी आणि मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा होताच नागपुरातील भाजप कार्यकर्त्यांनी धंतोली इथल्या भाजप कार्यालयामध्ये जल्लोष केला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यातील सर्व समाजाला सर्वसमावेशक दूरदृष्टीनं न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त करीत भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि प्रवक्ते ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या आहेत. महायुतीच्या नेत्यांनी आज राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे सत्ता स्थापनेचा दावा केला. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासह मित्रपक्षाच्या एकूण दोनशे सदतीस आमदारांच्या पाठिंब्याचं पत्र राज्यपालांकडे सादर करण्यात आलं. यावेळी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, प्रफुल्ल पटेल यासह केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन, भाजप नेते विजय रुपाणी देखील उपस्थित होते. राज्यपालांच्या भेटीनंतर महायुतीच्या नेत्यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली. उद्या सायंकाळी आझाद मैदान इथं होणाऱ्या शपथविधीबाबत सविस्तर माहिती यावेळी देण्यात आली. अन्नधान्याची किमान आधारभूत किंमत निश्चित करण्यासाठी कायदा करण्याची मागणी करत विरोधकांनी आज राज्यसभेतून सभात्याग केला. आज सकाळी कामकाज सुरू झाल्यानंतर एम एस पी, फेंजल चक्रीवादळ, संभल हिंसाचार आणि एका उद्योजकाच्या लाचखोरी प्रकरणावर विरोधी पक्षांनी सादर केलेला स्थगन प्रस्ताव अध्यक्ष जगदीप धनखड यांनी फेटाळला. त्यानंतर काँग्रेस आणि आपच्या सदस्यांनी एम एस पी कायद्याची मागणी करत घोषणाबाजी सुरू केली. गेल्या आठवड्यात विरोधकांनी गोंधळ घालण्याऐवजी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्थगन प्रस्ताव का दिला नाही या धनखड यांच्या प्रश्नावर काही विरोधकांनी आक्षेप घेतला. तर काँग्रेसचे सदस्य प्रमोद तिवारी यांनी सरकारवर एम एस पी संदर्भातल्या मागण्या पूर्ण न केल्याचा आरोप करत यासंबंधित कायदा करण्याची विनंती केली. त्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, आप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष सदस्यांसह इतर सदस्यांनी सभात्याग केला.
रेल्वे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीसवर आज लोकसभेत चर्चा झाली. या विधेयकामुळे रेल्वे क्षेत्रात कार्यक्षमता वाढीस लागेल असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी विधेयकावर चर्चा करताना सांगितलं. रेल्वेचा अर्थसंकल्प आधीपेक्षा वाढून बावन्न हजार कोटी इतका झाला असून गेल्या दहा वर्षात चौवेचाळीस हजार किलोमीटरच्या रेल्वेमार्गाचं विद्युतीकरण झालं आहे असं अश्विनी वैष्णव यांनी यावेळी सांगितलं. तर काँग्रेसच्या मनोज कुमार यांनी नव्या विधेयकामुळे रेल्वेचं खासगीकरण होण्याची भीती व्यक्त केली. वंदे भारत गाड्यांमध्ये तिकिटाच्या जास्त दराचा मुद्दाही त्यांनी यावेळी उपस्थित केला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहा डिसेंबर रोजी डॉक्टर आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित दोन माहितीपटांचं माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या समाज माध्यमांवरून प्रसारण करण्यात येणार आहे. महापुरुष डॉक्टर आंबेडकर या माहितीपटाचं प्रसारण सकाळी अकरा वाजता आणि बाबासाहेब आंबेडकर या माहितीपटाचं प्रसारण दुपारी एक वाजता तसंच Doctor Babasaheb Ambedkar the untold truth या चित्रपटाचं प्रसारण दुपारी चार वाजता करण्यात येणार आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. चंद्रपूर, गडचिरोलीसह दक्षिण भारतात आज सकाळी साडेसातच्या सुमारास भूकंपाचे धक्के जाणवले. हा भूकंप रिश्टर स्केलवर पाच पूर्णांक तीन एवढ्या क्षमतेचा असल्याची पुष्टी झाली आहे. संपूर्ण गोदावरी नदी खोऱ्यात कमी अधिक प्रमाणात असे धक्के जाणवलेत. तेलंगणा राज्यातील मुलुगु इथं भूकंपाचा केंद्रबिंदू होता. या दशकातला हा सर्वाधिक तीव्रतेचा भूकंप असल्याची माहिती पुढे आली असून गोदावरी फॉल्टमुळे हा भूकंप झाला असल्याची शक्यता अभ्यासकांनी वर्तवली आहे. संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यात हे धक्के जाणवले तर चंद्रपूर जिल्ह्यातील दक्षिण भागात सौम्य धक्के जाणवले आहेत. त्याचप्रमाणे नागपुरात देखील आज सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास भूकंपाचे अतिसौम्य झटके जाणवलेत. अशा प्रकारचे धक्के पुन्हा जाणवल्यास नागरिकांनी दक्षता घ्यावी आणि घाबरून न जाता इमारतीबाहेर मोकळ्या जागेत सुरक्षित स्थळी आश्रय घ्यावा असं आवाहन गडचिरोलीचे जिल्हाधिकारी संजय दैने यांनी केलं आहे. दरम्यान गडचिरोली जिल्ह्याला मागील तीन वर्षात दोन वेळा भूकंपाचे धक्के बसले आहेत. एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी सायंकाळी सिरोंचा, अहेरी, चामोर्शी आणि मुलचेरा तालुक्यातील अनेक गावांमध्ये भूकंपाचे धक्के बसले होते. या भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर चार पूर्णांक तीन एवढी होती. त्यानंतर एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी मध्यरात्री सिरोंचा आणि अहेरी तालुक्यातील काही भागात भूकंपाचे धक्के जाणवले होते. ही तीव्रता रिश्टर स्केलवर तीन पूर्णांक आठ होती. आज झालेल्या भूकंपाची तीव्रता ही दोन्ही भूकंपापेक्षा अधिक म्हणजे पाच पूर्णांक तीन रिश्टर स्केल एवढी आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाकडून विद्यार्थ्यांना विद्यार्थी सहाय्य निधीतून आर्थिक मदत केली जाते. याकरिता विद्यार्थ्यांकडून दोन जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज मागविण्यात आले आहेत. विद्यापीठ शैक्षणिक विभाग संचलित आणि संलग्नित महाविद्यालयातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क, वसतिगृह भाडं आणि जेवणाचा खर्च आदींसाठी आर्थिक मदत करतं.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय तथा नेहरू युवा केंद्र वाशिम तथा राष्ट्रीय सेवा योजना यांच्यामार्फत जिल्हास्तरावर युवा महोत्सव आणि विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन आज आणि उद्या करण्यात आलं आहे. आज सकाळी दहा वाजता कथालेखन, चित्रकला, कविता, फोटोग्राफी या स्पर्धांनी या युवा महोत्सवाचा प्रारंभ झाला. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यात सात डिसेंबर दोन हजार चोवीस पासून शंभर दिवसीय क्षयरोग शोध मोहीम राबविण्यात येणार आहे. ही मोहीम सात डिसेंबर रोजी सुरू होणार असून चोवीस मार्च दोन हजार पंचवीस जागतिक क्षयरोग दिन रोजी संपणार आहे. या दरम्यान जिल्ह्यातील एकशे एक्क्याण्णव प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्रातील आरोग्य कर्मचारी मार्फत तीन लाख एकसष्ट हजार पाचशे एकोणनव्वद जोखमीच्या नागरिकांची तपासणी करण्यात येणार आहे. या मोहिमेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी मोहिमेत सर्व नागरिकांनी सक्रिय सहभागी होऊन क्षयरोग मिटवण्यासाठी तसंच दोन हजार पंचवीस पर्यंत भंडारा जिल्हा क्षयरोगमुक्त होईल यासाठी प्रयत्न करावे असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी केलं आहे. प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरच्या अंदाजानुसार नागपूर जिल्ह्यात पुढील पाच दिवस आकाश आंशिक ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोरड्या हवामानाचा अंदाज लक्षात घेता परिपक्व अवस्थेतील धान आणि इतर पिकांची कापणी तसंच मळणी करून ठेवावी. तसंच कपाशीवर जातवार स्वच्छ वेचणी करून कोरड्या जागेत कापूस साठवण्याचा सल्ला जिल्हा कृषी हवामान केंद्र, केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूरद्वारे देण्यात आला आहे. दरम्यान येत्या काही तासात यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकोणीस वर्षांखालील आशिया कप क्रिकेट स्पर्धेत भारतानं संयुक्त अरब अमिरातवर दहा गडी राखून विजय मिळवला. युएईच्या एकशे अडतीस धावांचं आव्हान भारतानं सतराव्या षटकातच पूर्ण केलं. आयुष म्हात्रेनं सद सदुसष्ट तर वैभव सूर्यवंशीने शहात्तर धावा करत भारताचा विजय निश्चित केला. बहुप्रतीक्षित वैनगंगा नळगंगा जडी नदी जोड प्रकल्पाच्या सर्वेक्षणाच्या कामाला लवकरच सुरुवात होण्याची शक्यता असून यामुळे अकोला जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्राला सिंचनाची सोय होणार आहे. करिता चार नवीन सिंचन प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या सात जिल्ह्यातून हा नदीजोड प्रकल्प जाणार आहे. चारशे पंधरा किलोमीटरच्या प्रवासात तीन टप्पे असून अकोला पाटबंधारे मंडळाअंतर्गत या प्रकल्पाच्या दोन टप्प्यांचं काम होणार असल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. राज्यातल्या मागास जिल्ह्यांचा विकास करण्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या जागतिक बँकेच्या उपक्रमाअंतर्गत जागतिक बँकेच्या कार्यकारी संचालक मंडळानं महाराष्ट्राला तीन डिसेंबर रोजी नव्यानं कर्ज मंजूर केलं आहे. विकासाची संधी निर्माण करणं, खाजगी क्षेत्राला प्रोत्साहन देणं हे याचं उद्दिष्ट आहे. राज्याच्या जीडीपीपैकी पन्नास टक्के उत्पादन केवळ सात जिल्ह्यांमध्ये होतं. त्यामुळे राज्यातल्या इतर जिल्ह्यांच्या विकासाच्या गतीमध्ये मोठ्या प्रमाणात असमानता येत आहे. या उपक्रमामुळे महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यात विकासाचं उद्दिष्ट साध्य करायला हातभार लागेल असं जागतिक बँकेचे भारतातले संचालक ऑगस्ते तॅनोकौम यांनी सांगितलं आहे.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस उद्या घेणार शपथ. महायुतीच्या नेत्यांचा आज राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे सत्ता स्थापनेचा दावा. एकूण दोनशे सदतीस आमदारांच्या पाठिंब्याचं पत्र राज्यपालांकडे सादर. अन्नधान्याची किमान आधारभूत किंमत निश्चित करण्यासाठी कायदा करण्याची मागणी करत विरोधकांचा आज राज्यसभेतून सभात्याग. आणि नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोलीसह दक्षिण भारतात आज सकाळी भूकंपाच्या धक्क्याची नोंद. तेलंगणा राज्यातील मुलुगु इथं भूकंपाचा केंद्रबिंदू. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.